न्यूज लेखक आणि कवी राजाराम जाधव लिखित वंचितांचे विश्व आणि झामाई काव्य संग्रह या पुस्तकांचे प्रकाशन उत्साहात संपन्न याबाबत या सविस्तर असे की थोर साहित्यिक राजाराम जाधव लिखित सामाजिक विचारांचे साहित्य असलेले वंचितांचे विश्व आणि हा रह, या पुस्तकांचे प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय परिषद सभागृह वाशिम रोड पुसद या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाले या कार्यक्रमाचे अध्यक्ष विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष डॉक्टर एन पी हिराणी प्रमुख अतिथी म्हणून विदर्भ साहित्य संघाचे कार्याध्यक्ष माजी आमदार आमदार विजयराव पाटील चौंदीकर त्याचप्रमाणे प्राचार्य डॉक्टर उत्तमरावजी रुद्रावार दीपक भाऊ आसेगावकर तसेच याडीकार पंजाबराव चव्हाण त्याचप्रमाणे स्वर्णिम बंजारा इतिहासकार प्रोफेसर डॉक्टर अशोक पवार सर आणि राज्य आंग्ल भाषा विद्या प्राधिकरणच्या संचालिका तथा ज्येष्ठ साहित्यिक प्रोफेसर डॉक्टर सुनीता राठोड पवार यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती होती या सुंदर अशा कार्यक्रमाचे निमंत्रक लेखक आणि कवी राजाराम गो जाधव आणि सौ ज्योती राजाराम जाधव हे होते या

पुस्तके आता माटे माटेची प्रकाशित करेम हे कार्यक्रमे प्रमुख अध्यक्ष माजी आमदार विजय पाटील चोंडीकर यांना गुरुवारी आदरणीय प्राध्यापक उत्तम उद्रावास आणि मग स्वतः प्रमुख अतिथीकरण येते हो विशेष अतिथीकरण हमारो ज्येष्ठ साहित्यिक अमाणजो प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार गोर बंजारा रबडी ब्रिगेड अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिका छोरी प्राध्यापक डॉक्टर सुनीता पवार अमारो मित्र टी बी राठोड पत्रकार शंकर आडे पेपरेवाळो आमारो अभि चव्हाण कवी बाबूलाल राठोड आम ज्येष्ठ सनदी अधिकारी बळी चव्हाण अध्यक्ष लक्ष्मण राठोड शाही असे बकम सारे लोक आता उपस्थित राजाराम जाधव साहेब एक गरीब कुटुंब नंक्या आपण जुळेमय आपली मोठ उशी मारो गाडी बाबेत सपन साकार करावं असं की एक झोपडी माहिती तो मंत्रालय दान ताणी एक जॉइंट सेक्रेटरी करण वो सोलह अगस्त दोन हजार एकतीस ऑगस्ट दोन हजार सोलह में वो रिटायर हो गए ओंदूर जीवने बदल जर केयर हो तो वो अत्यंत प्रतिकूल परिस्थिती में थी हमारे दूसरे देश बस स्टैंड पर एक चार है कैंटीन में ही ताणी वो आपण शिक्षण पूर्ण की दे घर में ही शिक्षण का ही न रहता वो अपना न तो एजुकेशन की दे की वो मंत्रालय घे आणि उंधून वाटेल लागतो तर मग साहेब होतो महाराज समाजात काही हे रेबासाहेब वो पेबॅक टू सोसायटीकडनं अनेक संघटनामय म्हणजे महाराष्ट्र बंजारा कर्मचारी संघटना मागासवर्गीय लोक संघटना हे सारी संघटना म्हणजे अखिल भारतीय बंजारा संघ जे सारी संघटना काम करत आणि वो आरक्षणाला जो लढा येतो दी हजार चारे रोज व सुप्रीम कोर्टेत आणून लढा दिले आणि एक विशेषवाद केअर म्हणजे की वो या प्रेम करते ते आज उंदूर याडी जरी नवी तरी धामाई मासीर म्हणजे अंशता हृणे माहिती मुक्त हे वास एक धामाई नामेरो खूप एक जबरदस्त कविता संग्रह व आज प्रकाशित किदेच मग अतराच घेऊ की, की, की परमेश्वरींना प्रत्येक घर जा नेतो आहे कारण वो याडी निर्मिती किदो आणि याडी निर्मिती आपण वाचलेले प्रेम आणि माय एक पुस्तक जर उंदूर वाचेल तो विद्यार्थी नक्कीच वर जीवणेमयी मोठो अधिकारी बनिया असो मारो ठाम विश्वास अंदर पुस्तक खूप दूर चले चलेगेचं प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार सर अंदर पुस्तके पण समीक्षण केलं मग स्वतः मंधूर प्र प्रस्तावना दिलेलो होती आणि अंग्या आबा जे काही अंक लायवाळच वो सारी वाते मी ते प्रकाशित भीय आणि मला विश्वास की मंधुरो जीवनचरित्र एक प्रेरणादायी समाज उपयोगी ठरिय आसो विश्वास व्यक्त करू छु आनी थांगु छु अंगेर विवेचन प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार ज्येष्ठ साहित्यिक इतिहास संशोधक जे स्वर्ण दस खंड काढे छे वो ठरिय आसो मो आज ये दूरदर्शन कर आयोग है कि हमारे जोश कंठश सही हमारे मार्गदर्शक राजारंद जाधव जी के दो साहित्य कृति साहित्य क्षेत्र में आ चुके उसका विमोचन हो चुका है और बड़े हर्ष की बात है कि आज प्रसद जैसे ऐतिहासिक नगरी में ये दो साहित्य कृति का विमोचन हो चुका है और साहित्य क्षेत्र में ये आगाज भी हो चुका है कि भारतवर्ष में ही नहीं तो वैश्विक स्तर पर आज तक जो साहित्य कृति साहित्य क्षेत्र में आई थी उसमें नया आयाम रखने का काम आ, राजाराम यादव जी के ये दो साहित्यकृति भी किया है ऐसा कहना भी मुझे लगता है अधिकूचित होगा उनकी झामाई और वंचिता से विशीष्वर ये कृति एक अलग थलग कृति मैं मानता हूँ उन्होंने जो कहा है ये लघु कथा संग्रह है मगर मैं उसका नया आयाम देकर उन्होंने वंशिराज विश्व ये जो साहित्य कृति है ये सिर्फ लघु कथा साहित्य कृति नहीं है तो ये लघु व्यक्ति रेखा जीवनी साहित्य कृति एक नया आग उन्होंने खड़ा करने की कोशिश की है ग्यारह प्रकरणों के साथ उन्होंने ये साहित्य कृति सजाई है और मुझे थोड़ा मैं गौरव का आनंद महसूस करता हूँ कि पंजाब चौहान जैसे आ, साहित्यकार डॉक्टर सुविधा राठौर जैसे साहित्यकार अलग अलग संपादक और साहित्य क्षेत्र की बड़ी हस्तियाँ यहाँ आई है और उन्होंने इस साहित्यकृति को गौरवान्वित करने का काम किया है अपने रखे हैं तो वंचित आचार्य विश्व ये जो गारा प्रकरण की दक्षिण को हमारे सामने रखकर और जीवित इतिहास रखकर अपने साहित्य क्षेत्र में अपने गांव में अपने तहसील में अपने राज्य में उन्होंने ये व्यक्ति ने है रखकर अपना गाँव उन्होंने यहाँ पूरा किया है दूसरी बात यहाँ मैं कहना आदि उचित समझता हूँ कि हमारे याड़ी पंजाब चावली याड़ी ये साहित्य कृति हमारे सामने लाई है उस आदर्श पर उसी सरकमों पर ये करके उन्होंने ये जो वंचिता है विश्व और झामाई ये तो, तो साहित्यकृति रखी है तो जामाई ये दूसरा मातृण उन्होंने अपना पूरा करने का काम किया पहला मात्र मातृरूण हमारे अणिकार पंजाब चौहान ने किया था और दूसरा प्रयास राजा जाधव ने किया है और पहले उन्होंने आदित्य में राजे नंद स्वप्न वाणात्मिक संदीप प्रकाश जो अलग अलग, अलग साहित्य कृतियाँ उन्होंने अपने सामने लाई है वो तो अलग अलग है मगर इस साहित्य कृति में हमें इस बात का बोध लेना है या आत्मशोध देना है कि हमें इस साहित्य कृति से कैसे क्या मिला है तो उन साहित्य कृति में उन्होंने जो व्यक्ति रेखाएं हमारे सामने लाई है वो व्यक्ति रेखाएँ जीवित व्यक्ति रेखाएँ जीवन मंद्रा में जिसकी जिंदगी में उन्होंने जो भी व्यक्ति रेखाएँ हमारे सामने रखी है उन व्यक्ति रेखाओं में जो अलग अलग उन्होंने बातें जो रखी है अलग अलग समाज के लोगों को उन्होंने हमारे सामने रखा है और मूल व्यक्ति रखाओं को लेकर हम कुछ सीख लेते हैं तो मुझे लगता है कि जो अलग अलग साहित्य साहित्यकृता दस साहित्यिक विषय दो साहित्य साहित्यकृतियाँ सही मानो अलग अलग विश्वविद्यालय के अभ्यासक्रम में पाठ्यक्रम में भी आनी चाहिए और मैं तो यहाँ तक कहता हूँ कि उनकी कुल दस साहित्यकृत पर एक अच्छी सी विद्यावाची श्रोती पी एच डी भी हो सकती है और मैं तो राजाराम जी को और हमारे दीदी को ये शुभकामनाएं मैं देता हूँ इसलिए हम कुछ दिल्ली में यहाँ आए हैं और उनकी ये धामाई और वंचिता की विश्व ही साहित्य कृति को बहुत बहुत शुभकामनाएं देकर अगले आने वाले को अलग अलग साहित्य अलग से शुभकामनाएं देकर यहां देता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र जय जै वे जय माता जी आज भारतीय साहित्य जै कृति कृथियों वंचितांचे विश्व आणि झामाई हे काव्यसंग्रह हे तीन साहित्यकृतीवर आज श्री शिवाजी हायस्कूल उसर हे संस्था आहे की जे संस्था मग शिको आता ज्ञान प्राप्त केतो आणि जीवनेमय एक दिशा प्रकरता अंगे वडेर काम देतो आज कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दन हे शिवाजी शिक्षण संस्था मालक संचालक संस्थापक विजय भाऊ चोंडीकर पुरे व्यतिरिक्त डॉक्टर प्राचार्य रुद्रावर सर दीपक जी पंजाबराव चव्हाण अमर मित्र डॉक्टर अशोकरावजी पवार जे अधिष्ठाता आणि आज मुख्य विभाग प्रमुखकरता काम करायचं औरंगाबाद येथे पुरेलशिवाय मारो मंत्रालय मित्र कॉलेजचे मित्र बळी चव्हाण साहेब जे सहसचिव हा बरोबर येते नानके साडू मंडळ अधिकारी प्रकाश जाधव आम्हा अविनाश चव्हाण नांदेड शंकर मार मोठं संधी तोतारामजी प्राचार्य तोतारामजी राठोड कारंजा शंकररावजी आडे बाबूलाल राठोड आणि बरीचशी मंडळी सुनीताबाई डॉक्टर प्राचार्य सुनीताबाई पवार राठोड तो हे मंडळी समक्ष मार हे दोन्ही पुस्तकेवर प्रकाशन देव खरं म्हणजे डॉक्टर अशोकरावजी पवार आणि पंजाबरावजी हे निवेदी निवेदी मार दोन्ही पुस्तके मार तीच पुस्तके तुम्ही मार ला सात आठ पुस्तकेने हो निवेदन अचकराचे करेल्याचं समीक्षा करवे प्रस्तावना लखवेल्याचं वर येथे जर मार्च पुस्तकेवर मार हो वा वाचन केले मार मित्र परिवार माहिती तोंड हे पुस्तक जे गर्भित अर्थाच जे विचार होईल मात तू बरोबर नक्कीच ज्ञान प्राप्त वेदाय किंवा माहिती वेदाय दुर्दैव वचं की आपण मंडळीत वाचन करीन वाचन की तो काही विचार व्यक्त करीन प्राचार्य अधिकारी ऊपर विचार करायचा आणि विचार करताना ने एक नेमका काही होतो मग प्रत्येक कोई लेखक आपली पुस्तके माहिती आपले काव्य स्मृती माहिती होऊन लक्कल करायचं पण नेमका काही लक्ल का होत समाजाबद्दल आपल्या परिसरेबद्दल आपले एकूणच विचाराबद्दल काय विचार करतो ही जर उपर खे पर विचार किती तो मला वाटतं हे विचार घेठ परकोरेट होतो जाय झिरपतो जाय आणि आपण जे शेवट घटकचं समाजामध्ये रोख आपले कुटुंबीरो आपले तांडेरोधून हे जर वाटा कळेल तर नक्कीच मधून विचारमुळे कृतीमय फरक पड सगळ्याचं आज सुमार आता हे निवेदने तो केव्हा तुम्ही जे काही विचार व्यक्त हो मित्रपरिवार हाव गे संधी संघण आहो गे ती अतिशय आनंद आज कार्यक्रम वाटवायचं औरंगाबाद या सर्व ठिकाणी ती आम्हाला मित्रपरिवारबाई आम्ही नांदेड ती अविनाश आहो मुंबईतही माझं मित्र आहो का छानभाव करून आहो महारोद करतानी हातपरभाती कार्यक्रमाला उपस्थित होत्रवर प्रवास करताना जग चव्हाणसाहेब असेलच अशोक पवार असेलच मार्ची का अहो हनु आहोस म्हणजे हे जेव्हा जिवाळा प्रेम आपुलकी येण्याशिवाय हे मात्र घडेली तर त्या प्रसंगी मला खूप आनंद रागेर ये जे काही आहे आयवायचं किंवा साहित्य प्रकाश देवायचं कदा येण करियर येऊन मालमचे पण जेणं काही ही मालम हे जी वाद ही बातमी जरा कळ मार मित्र परिवारला संधी जगाची आणि मला चाहता लोक नक्कीच आहे अशा प्रकारे अपेक्षा व्यक्त करूच डॉक्टर पवारसाहेब औरंगाबाद येथे आहे धावपळच करत आहे चव्हाणसाहेब आता धावपळ करते आहे पण जी तो लाल चार पाच मिनिट माझसोबत मार लिहिल्याकरताना तू सर तो मार साडून आणखी हे मी म्हणजे एक उत्सुकता तिशी मात्र करायचं होती मग शिला धन्यवाद देऊचू शुभेच्छा व्यक्त करूच मग मार निवेदन आता थांबूच धन्यवाद था। जय सराज जय जय माताजी जय श्रीराम